आजच्या कथेचे नाव आहे घर नंबर सत्तावीस अनायाचं रहस्य. आता वर्षे उलटली. समीर आता बावीस वर्षांचा झाला होता. तो इंजिनिअरिंग शिकून परत पुण्यातच नोकरी करत होता. श्रेया ही सोळा वर्षांची कॉलेजला जाणारी, उत्साही आणि थोडीशी हट्टी. घर नंबर सत्तावीस आता अधिक सुंदर दिसायचं, रंगवलेलं, सजवलेलं. पण वेदिकाचा कोपरा अजूनही तसाच होता. एक दिवा, एक चित्र आणि आठवणींनी भरलेली शांतता. एका संध्याकाळी श्रेया जुन्या सामानाची खोली स्वच्छ करत असताना तिला कपाटामध्ये एक झाकलेलं काहीतरी दरवाजासारखं दिसलं. एक जो खूपच जुनं लाकडी दरवाजाचं रूप घेतलेलं पॅनल. आधी वाटलं तो भिंतीचा भाग आहे, पण त्यावर एक लहानशी कीहोल होती. श्रेयानं समीरला बोलवलं, भाऊ, तू हे आधी कधी पाहिलं आहेस का? समीर गोंधळून म्हणाला, नाही. आपण इथे इतकं वर्ष राहतोय, पण हे दरवाजासारखं कधी दिसलंच नाही. तेवढ्यात मंजिरी आई तिथं आली. तिनं बघितलं आणि काही क्षण स्तब्ध राहिली. हे हे दरवाजासारखं भान हे मलाही कधी आलं नाही, ती म्हणाली. पण आता आठवतं, वेदिकाच्या डायरीत एक वाक्य होतं, खालच्या खोलीमागे एक गुपित आहे, पण आईला ते माहिती नाही. ते तिघं हादरले. दरवाजा उघडायचा तर किल्ली हवी होती. समीरनं आणि श्रेयानं त्या खोलीतल्या सर्व जुन्या वस्तू तपासल्या. एक छोटीशी धातूची पेटी सापडली. त्यात एक की होती आणि एक जुना फोटो. वेदिका आणि अर्णव एका मोठ्या झाडाजवळ उभे. मागे घराचा कोपरा दिसत होता. त्या फोटोतून एक थरार जाणवत होता की दरवाजात बसली. एक हलकं खट आवाज आला. दरवाजा उघडला. आता एक लहान पण धूळ भरलेली खोली होती. चारही भिंतीवर लहान लहान चित्र. चित्रात एकसारखी गोष्ट दिसायची. एक लहान मुलगी नेहमी घराच्या एका कोपऱ्यात उभी. तिच्या शेजारी काळोख, तोंडामध्ये काहीतरी सांगत आहे, पण आवाज नाही. मंजिरी घाबरली. ही मुलगी वेदिका नाही. कोण आहे ही? श्रेया हळूच म्हणाली, ती वेगळी आहे, पण ती देखील काही सांगू पाहते. त्या खोलीच्या कोपऱ्यात एक पुडीत घडी केलेली वही सापडली. त्यात एक नावाने सुरुवात होती, अनाया देशपांडे. देशपांडे? समीर वाचत होता. वेदिकाची आणखी एक बहीण होती? त्यानंतरच्या ओळी थरकाप उडवणाऱ्या होत्या. आई म्हणते, मला कुणाला दाखवू नकोस, पण मी वेदिकाला पाहिलं. ती रडत होती. अर्णवला काही सांगू शकली नाही, म्हणून मी तिला झुल्यावर नेलं. पण नंतर ती कधीच परत आली नाही. आई म्हणते ती गायब झाली, पण मी पाहिलं होतं ती खालच्या खोलीत गेली होती. ती खोली म्हणजे हीच असावी. आणि मग एक शंका, अनाया कोण? तिचं अस्तित्व का लपवलं गेलं? मंजिरीने लगेच एका जुन्या शेजाऱ्यांशी संपर्क केला. एका आजीबाईंनी सांगितलं, हो, देशपांडे कुटुंबात तिसरी मुलगी होती अनाया. पण लोक म्हणायचे ती वेगळी होती, फार शांत, कोणाशी बोलायची नाही. एक दिवस अचानक गायब झाली आणि मग घरात कोणी काही बोललं गेलं नाही. घरातील गुपित खोल होत चाललं होतं. त्या रात्री श्रेयाला एक स्वप्न पडलं.
ती एका झुल्यावर बसलेली होती. समोर एक मुलगी, केस वाढलेले, डोळे खोल गेलेले, पण रडत नव्हे, गप्प. तिच्या हातात एक तुटलेलं बाहुलं होतं आणि तिच्या तोंडातून फक्त एकच शब्द बाहेर पडला, मी अजून इथेच आहे. श्रेया दचकून उठली. तिच्या मनात भीती नव्हती, फक्त एक हाक होती. दुसऱ्या दिवशी ती पुन्हा खोलीत गेली. तिनं त्या चित्रांना हात लावला, त्या वहीतून काही ओळी वाचल्या आणि तिच्या मनात आलं, अनयाला पूर्णपणे समजून घ्यावं लागेल. आता घर नंबर सत्तावीस पुन्हा एका रहस्याकडे जात होतं. पण यावेळी वेदिका नव्हती. ती शांत झाली होती. हे गूढ होतं अनायाचं, जी कदाचित कधीच समजून घेतली गेली नाही. श्रेया आणि समीर त्या गुप्त खोलीच्या शोधानंतर दिवसेंदिवस अधिक अस्वस्थ होऊ लागले होते. त्यांच्या मनात सतत अनायाचं शेवटचं वाक्य फिरायचं, मी आहे, पण कुणाला माहीत नाही. त्या रात्री श्रेयाला झोप लागली, पण स्वप्नातून तिला पुन्हा त्या खोलीचं दृश्य दिसलं. धुसर प्रकाश, जुन्या भिंती, एका कोपऱ्यात एक लहान मुलगी. त्या मुलीच्या चेहऱ्यावर ना रडण्याचं दुःख होतं ना हसण्याचा आनंद, फक्त रिकामी नजर. दुसऱ्या दिवशी श्रेयाने ठरवलं, ती गोष्ट तिथंच थांबवायची नाही. काहीतरी गंभीर आहे. तिनं समीरला म्हटलं, आपण फक्त चित्र पाहतोय, वही वाचतोय, पण कधी विचार केलाय का, आई बाबा अनायाबद्दल का कधीच बोलत नाहीत? समीर विचारात पडला. ते दोघं दुपारी आई मंजिरीच्या जवळ गेले. चहा घेत असताना श्रेयाने थेट विचारलं, आई, वेदिका आणि अर्णव यांच्याबद्दल आपण खूप बोलतो, पण अनाया नावाची एक मुलगी होती का कधी आपल्या घरात? मंजिरी काही क्षण शांत राहिली. तिच्या हातातला चहा थरथरला आणि तिची नजर खाली झुकावली. तुम्हाला कुठून कळलं हे नाव? श्रेया, खोलीतून सापडलेल्या वहीत आणि चित्रांमधून. मंजिरीचा चेहरा पांढरा फटक पडला, डोळ्यात पाणी आलं. हो, होती अनाया, माझी पहिली मुलगी. वेगळी होती ती. लहानपणीच समजलं तिला थोडं बोलण्यात अडथळा आहे. ती फार शांत राहायची, इतर मुलांसारखी खेळायची नाही. लोकांनी म्हणायला सुरुवात केली की ती सामान्य नाही. मी खूप प्रयत्न केला, पण घरात, शेजारी, नातेवाईक कुणीच तिचं अस्तित्व स्वीकारलं नाही. वेदिकानंतर अर्णव झाल्यानंतर अनय हळूहळू मिळेनाशी झाली. ती सतत घराच्या कोपऱ्यात बसलेली असायची, कधी कधी स्वतःशी बोलायची. एक दिवस ती घरात नव्हती. पोलिसांना सांगितलं, शोध घेतला, पण काहीच सापडलं नाही आणि सगळ्यांनी तिला विसरणं पसंत केलं. हे ऐकून समीर आणि श्रेया हादरूनच गेले. पण आई, तिला विसरून टाकणं हे योग्य होतं का? मंजिरी रडू लागली. ते माझं आयुष्यभराचा पश्चाताप आहे. वेदिकानंतर मी फार कोसळले, पण अनाया ती आधीच हरवलेली होती. त्या रात्री श्रेया पुन्हा खोलीत गेली. एक चित्र नीट पाहिलं. प्रत्येक चित्रात अनाया सावध, दूर पण उपस्थित होती. ती चित्र वेदिकाने काढली असावी. तिच्या डायरीत एक जुना उल्लेख सापडला. अनाया फार गप्प असते, पण मी तिला समजावते, तिला हसू येतं. मी तिच्या डोळ्यात एक गोष्ट पाहते, एक छोटीशी कथा. श्रेयाच्या डोळ्यात पाणी आलं. ती कदाचित असामान्य नव्हती, ती फक्त न समजलेली होती. दुसऱ्या दिवशी श्रेया आणि समीर एका स्थानिक सरकारी रेकॉर्ड ऑफिसमध्ये गेले. त्यांनी पंचवीस वर्षांपूर्वीचे नोंदवलेले जन्म दाखले तपासले.
खरंच अनाया मंजिरी कुलकर्णी, जन्मदिनांक पंधरा मार्च दोन हजार. मृत्यूचा किंवा हरवलेल्या दाखल्याचा कोणताही अधिकृत दाखला नव्हता. म्हणजे ती फक्त गायब नव्हती, ती विसरली गेली होती. त्या आठवड्याभरात श्रेयानं एक गोष्ट लिहिली, अनाया, एक गप्प असलेली मुलगी. ती गोष्ट तिनं वाचून दाखवली अनायाच्या खोलीत, मंद प्रकाशात, शांततेत. त्या रात्री स्वप्नात तिला पुन्हा तीच मुलगी भेटली, पण यावेळेस ती हसत होती. तिच्या हातात ती जुनी बाहुली होती, शुशा. ती पुढे आली आणि म्हणाली, मी आता एकटी नाही. त्या दिवसानंतर घर नंबर सत्तावीसचं रूप पालटलं. गुप्त खोली आता एक थेरपी स्पेस झाली होती. अनाया कोपरा, जिथे गप्प राहणाऱ्या मुलांसाठी चित्रकला, गोष्टी, संवाद याचं आयोजन होतं. श्रेया स्वतः तिथं दर रविवारी बसून मुलांना कथा सांगायची, त्यांना बोलण्यास प्रवृत्त करायची. समीर म्हणायचा, आपण अनायाला परत आणू शकलो नाही, पण तिला विसरलंही नाही आणि हेच खरं तिचं अस्तित्व आहे. शेवट नाही, अनाया अजून तिथंच आहे. तिच्या कोपऱ्यात, चित्रांमध्ये, गोष्टीत आणि प्रत्येक त्या मुलात जो अजूनही गप्प असतो, पण मनातून ओरडत असतो, मी आहे. मित्रांनो, तुम्हाला या कथेचा भाग टू कसा वाटला आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि भाग थ्री हवा असल्यास कमेंटमध्ये भाग थ्री नक्की लिहा आणि या कथेला तुमच्या मित्रांना जास्तीत जास्त शेअर करा.